दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अमृतसरमध्ये मिसाईलचे तुकडे आढळल्याची माहिती समोर येतेय. त्याचबरोबर अमृतसरमध्ये मिसाईलचे तुकडे आढळलेले आहेत, त्यामुळे आता भारताकडून सुद्धा चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. पाकिस्ताननं डागलेल्या मिसाईलचे अवशेष आढळलेले पाहायला मिळत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, अमृतसरमध्ये मिसाईलचे तुकडे आढळल्याची माहिती समोर येते.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून जे आहे ते पाकिस्तानकडून कुरापती सुरूच असल्याचं जे चित्र आहे ते चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पाकिस्तानकडून अंधाधुंद जो गोळीबार आहे तो या ठिकाणी केला जात आहे. वारंवार जे आहे ते सीजफायरचं उल्लंघन केल्याचं जे बघायला मिळत आहे. मात्र आता भारताकडून देखील या संपूर्ण प्रकरणाला चोख असं प्रत्युत्तर दिलं जात आहे. पाकिस्तानने काल जे आहे ते भारतावर मिसाईल डागलं होतं आणि हे मिसाईल जे आहे ते भारताने हाणून पाडल्याचं जे चित्र आहे ते चित्र आपल्याला बघायला मिळते. आणि या संपूर्ण जे मिसाईल होतं त्याचे जे तुकडे आहे ते तुकडे आता अमृतसरच्या एका शेतामध्ये आढळले आहे. आणि ज्यावेळी हे मिसाईल त्या शेतामध्ये कोसळलं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे देखील पडलेले होते. मात्र या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आता पोलिसांकडून केली जात आहे. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले आहे आणि हे संपूर्ण जे मिसाईल आहे याचं आता फॉरेन्सिक चाचणी देखील करणार असल्याची माहिती आहे ती माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
जी
त्यामुळे संपूर्ण चाचणी केल्यानंतर या मिसाईलबद्दल अधिकची काय माहिती पुढे येते याकडे आता लक्ष लागून आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.